नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. सकाळी उठल्याबरोबर डोळ्यासमोर उभा राहणारा प्रश्न म्हणजे नाश्त्याला काय करायचं? तुमच्याबरोबरसुद्धा असं होतं का? म्हणून मी आज तुमच्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारा, कमी तेलकट आणि छान चविष्ट लागणारा असा नाश्ता तयार करणार आहोत. सकाळी उशिरा उठलात किंवा घाई गडबड जरी असेल ना, तरी हा नाश्ता तुम्ही झटपट तयार करू शकता. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे. तुम्ही इथे तेलाचासुद्धा वापर करू शकता, पण तूप घातल्यामुळे ह्या नाश्त्याला आणखीन छान टेस्ट वेगळी येते. तुपामध्ये आपल्याला काजू फ्राय करून घेणार आहोत आपण. इथे मी 10 ते 15 काजू 2 भाग करून घेतलेले आहेत, म्हणजे एका काजूचे 2 असे भाग करून घेतलेले आहेत, ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अगदी एखादा मिनिट आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जास्त लालसर करायचे नाहीत. तर आता हे आपण काढून घेऊया. त्यानंतर त्याच तुपामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि ते मी काजूचे तुकडे घातलेले आहेत. इथे 1 ते 2 चमचे आपल्याला काजूचे तुकडे घालायचे आहेत. काजूचे तुकडे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर 1 इंच आलं मी बारीक कट करून घेतलेले आहेत. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करायच्या आहेत. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं इथे मी बारीक कट करून घेतलेली आहे आणि एखादा मिनिट आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे. हिंग घातलेला आहे इथे मी. हे साहित्य सगळं आपल्याला लो फ्लेमवरती छान परतून घ्यायचं आहे, जळू द्यायचं नाही आहे. त्यानंतर इथे मी 1 वाटी जाडा Rava घेतलेला आहे. तुम्ही बारीक जाडा कोणताही Rava इथे वापरू शकता. तर लो फ्लेमवरती आपल्याला रवासुद्धा छान सुगंध येईपर्यंत ह्याला भाजून घेणार आहोत. तर रवासुद्धा आपला इथे भाजून झालेला आहे. 4 ते 5 मिनटं ह्याला मी छान भाजून घेतलेला आहे. रव्याचा कलर मात्र चेंज करायचा नाही आपल्याला आणि हा Rava आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला बाकीची सुरुवात करायची आहे. तर इथे मी दही घेतलेलं आहे. दही इथे मी पाऊण वाटी घेतलेलं आहे. 1 वाटी रव्यासाठी इथे पाऊण वाटी मी दही घेतलेलं आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मुगाची डाळ, मी मुगाची डाळ 1 तासापूर्वी भिजत ठेवली होती, ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. मुगाची डाळ घातल्यामुळे ह्या नाश्त्याला मस्त एकदम चव येते आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. त्याचबरोबर इथे मी 1 वाटी सुरुवातीला पाणी घातलेलं आहे. सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला थोडं थोडं पाणी करूनच हे मिक्स करायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. जसं लागेल तसं पाणी आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे.
हे मिश्रण मला थोडं घट्ट वाटत आहे, त्यासाठी इथे मी 1 वाटी पुन्हा पाणी घातलेलं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं ओलसर करून घ्यायचं आहे, ते पातळ बॅटर झालं नाही पाहिजे, थोडंसं ओलसर करून घ्यायचं आहे. बॅटर आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता हे आपण झाकण ठेवून 15 मिनटं ठेवून द्यायचे. 10 ते 15 मिनटं आपल्याला ह्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकताय बघा, 15 मिनटानंतर आपला Rava छान फुलला गेलेला आहे. हा Rava असल्यामुळे पाणी सगळं ॲब्झॉर्ब झालेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी पाणी पुन्हा घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये इथे मी 2.5 वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त इथे लागू शकतं. त्यानंतर चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अर्धा छोटा चमचा आपल्याला इथे खाण्याचा सोडा घालायचा आहे. तुम्हाला सोडा घालायचा नसेल तर तुम्ही इथे इनोसुद्धा वापरू शकता. त्यानंतर आपल्याला हा सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं 2 चमचे इतकं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मिश्रणामध्ये आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं छान फेटून घ्याल ना तितका हा सोड्याचा वास आपला निघून जातो. काही वेळेला असं होतं की आपण सोडा घातला ना की त्या पदार्थाला सोड्याचा वास येतो आणि आपल्याला खाण्यायोग्य ते वाटत नाही. खातानासुद्धा आपल्याला सोड्याचा वास येतो. तर तो वास निघून जाण्यासाठी आपल्याला मिश्रण छान फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय बघा, मिश्रण छान इथे फेटला गेलेलं आहे. रव्यापासून आपण आज इडली तयार करणार आहोत. सोडा घालण्यापूर्वी आपल्याला इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर भांडं आपलं गॅसवरती सुद्धा पाणी तापायला ठेवायचं आहे. म्हणजे मस्तपैकी ह्या इडल्या फुलल्या जातात. तर आपण सुरुवातीला काजू हे तळून घेतले होते. बॅटर घालण्यापूर्वी या भांड्यामध्ये मी काजू अशा पद्धतीने ठेवून देणार आहे. आपल्याला शिदा न ठेवता हे असे उलटे ठेवायचे आहेत, त्यामुळे ना आपली इडली जेव्हा तयार होते ना त्यावेळेला दिसायलासुद्धा इडली आपली छान दिसते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्याला स्किपसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने बॅटर आपल्याला 1-2 चमच याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पूर्ण वरपर्यंत भरायचं नाही आहे. इडली ही फुलल्या जाते, त्यामुळे आपल्या बॅटर थोडंसं कमीच घालायचं आहे. त्यानंतर इथे मी सगळं घालून घेतलेलं आहे. आपण ह्याला वाफवून घेऊया. तर इथे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. पाण्यामध्ये मी लिंबाची साल टाकलेली आहे. कुकर माझा थोडासा खालून काळा झाला होता, तर त्यामुळे मी ते साल घातलेली आहे. साळीमुळे आपला हा कुकर छान साफ होईल. तर अशा पद्धतीने आपण इडली आता स्टीम करायला ठेवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकताय बघा, इथे 10 मिनटं होऊन गेलेली आहेत आणि छानपैकी आपली इडली इथे तयार झालेली आहे. आता थंड करून नंतरच आपल्याला ही इडली काढायची आहे. तर मस्तपैकी इडली आपल्या इथे हा छान टंब फुगलेले आहेत. तर इडली आपली इथे काढून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतरच इडली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इडल्या तुम्ही इथे पाहू शकताय बघा, अजिबातसुद्धा ह्या इडल्या चिटकत नाहीत आणि छानपैकी ह्या इडल्या तयार होतात. आणि काजू सुरुवातीला आपण जो लावला होता ना त्या अशा पद्धतीने ना हा काजूसुद्धा खूप सुरेख दिसतो. तर सगळ्या इडल्या मी इथे फटाफट काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला चटणीची तयारी करायची आहे. तर इथे मी चटणीसाठी लागणारं साहित्य मी ते काढून घेतली. ते डाळव्या घेतलेल्या आहेत, खोबरं घेतलेलं आहे, 2 ते 3 मिरच्या घालायच्या आहे, आलं घालायचं 1 इंच. त्यानंतर इथे मी कोथिंबीर आणि मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुदिना घालायचा आहे. पुदिनामुळे ही चटणी अतिशय सुरेख लागते, त्यामुळे ते बारीक वाटून घेणार आहे आणि वाटताना आपल्याला थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पुदिनामुळे ही टेस्ट ना खूपच छान लागते चटणीची. तुम्ही इडली डोशाबरोबर सुद्धा ही चटणी खाऊ शकता. तर छानपैकी असे बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आपली ही फोडणी तयार करून घेतलेली आहे. तर इथे मी फोडणीमध्ये राई घातलेली आहे, कढीपत्ता घातली आहे, थोडंसं हिंग घालायचं आपल्याला आणि सगळं इथे मिक्स करून आपली चटणी इथेही तयार झालेली आहे. तुम्ही कधी अशा पद्धतीने ही चटणी तयार केली आहे का, मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर केली नसेल ना तर एक वेळा हा पुदिना घालून चटणी ट्राय करून बघा. सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त अशी पौष्टिक इडली आपली इथेही खाण्यासाठी तयार झालेली आहे. मस्त एकदम गरमागरम इडली, त्यासोबत हिरवीगार चटणी. सकाळच्या नाश्त्यासाठी जर तुम्हाला इडली तयार करायची असेल तर तुम्ही Rava भाजून हे सगळं मिश्रण तुम्ही रात्रीसुद्धा करून ठेवू शकता आणि सकाळी उठल्यावरती फटाफट इडल्या आपल्या तयार होऊ शकतात. तर तुम्ही पाहू शकता बघा, मस्त एकदम मऊ लुसलुशीत आपली इडली ही तयार झालेली आहे. तर तुम्हाला रव्याची इडली ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.